Dharmaveer Anand Dighe English medium स्कूलचा हा विद्यार्थी कुमार तुषार वाकचौरे याचे देशसेवेसाठी भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पदावर नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक Dharmaveer Anand Dighe English Medium School and Junior College, Virgaon.
Virgaon येथील Dharmaveer Anand Dighe English Medium School व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आनंदगडचा प्रथम बॅचचा विद्यार्थी कुमार तुषार वाकचौरे याची भारतीय सैन्य दलात मानाच्या समजल्या जाणाऱ्या लेफ्टनंट या अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल त्याच्या भव्य नागरी सत्काराचे आयोजन आनंदगड संकुलात करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार वैभवराव पिचड होते. धर्मवीर आनंद दिघे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये के जी ते दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेल्या तुषार वाकचौरे यांनी पदवीनंतर लोकसेवा आयोग व सैन्य दलातील अधिकारी पदाच्या परीक्षा उत्तीर्ण होत सैन्य दलातील लेफ्टनंट या पदासाठी तो पात्र झाला. ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी चेन्नई येथे आपल्या अकरा महिन्याच्या यशस्वी प्रशिक्षणानंतर तो आता भारतीय सैन्य दलात अतिशय मानाचा लेफ्टनंट या अधिकारी पदावर रुजू झाला आहे. त्याच्या या यशाबद्दल आनंदगड शैक्षणिक संकुल विरगाव व ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले. तुषार हा आनंदगड शैक्षणिक संकुलातील निवासी विद्यार्थी होता. अतिशय हुशार, मितभाषी व आज्ञाधारक तुषार शाळेने दत्तक घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांपैकी एक होता. के जी ते दहावी तो नेहमीच प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला होता. वीरगावची मान देशसेवेसाठी अधिकारीपदी विराजमान होऊन उंचावल्याची भावना अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केली. तुषारच्या या कर्तृत्वाने शाळेमध्ये व ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्याच्या विविध क्षेत्रांमधून गौरव होत आहे. तुषारच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असून शालेय जीवनातच पितृछत्र हरपल्याने आईवरील घरची जबाबदारी ओळखून त्याने अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत सैन्यदलात अधिकारी पद प्राप्त केल्याचा अभिमान सर्वांनाच आहे.
या गौरव समारंभाप्रसंगी सभापती रंजना मेंगाळ, यशवंतराव आभाळे, वीरगावचे सरपंच दिनेश वाकचौरे व त्याचबरोबर तालुक्यातील विविध पदाधिकारी व वीरगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावकरी आणि माझ्यासमोर बसलेले माझ्या शाळेचे आणि उद्याच्या भारताचे खंबीर शिलेदार. खरं तर ज्या शाळेमध्ये आपण शिकलो त्या शाळेमध्ये पुन्हा सत्कार स्वीकारण्यासाठी येणं ही कुठल्याही व्यक्तीसाठी अतिशय भावनिक गोष्ट आहे. दोन हजार एक साली ज्यावेळी शाळा नवीन सुरू झाली त्यावेळी मी असेल, विद्या, अक्षरा या अनेक विद्यार्थ्यांनी आमची पहिली बॅच, आणि त्यावेळी अनेकांनी शंका घेतली की ही शाळा चालेल की नाही, या शाळेचं काय होईल, एवढ्या ग्रामीण भागामध्ये इंग्रजी मीडियमची शाळा, इंग्लिश मीडियमची शाळा चालेल का, मान्यता मिळेल का, अनेक शंका उपस्थित केल्या. पण मी माझं भाग्य समजतो की माझ्या घरच्यांनी किंवा डॉक्टर सरांनी ती शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवली. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण जी आज अतिशय भावनिक मी झालो आहे ते मी आज व्यक्त नाही करू शकत, कारण की काही प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस मी समोर बसलेलो असायचो लहान मुलांमध्ये ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळी, आणि आज तिथून वाकचौरे सरांच्या, राणे सरांच्या आणि अनेक शिक्षकांच्या प्रयत्नातून आज समोर बसण्याची जी संधी मला मिळाली त्या सर्वांचं श्रेय या शाळेला जातं. ज्यावेळी नवीन शाळा सुरू झाली त्यावेळी आम्ही डोळ्याने बघितलं की शाळेमध्ये काय अडचणी असायच्या, अनेक अडचणी, आर्थिक अडचणी असायच्या, विद्यार्थी येत नसायचे, आले तरी त्यांची फीस देत नसायचे. पण तरीही वाकचौरे सर, राणे सर यांनी अत्यंत कष्टाने ही शाळा चालू ठेवली. आणि ही शाळा चालू असताना शैक्षणिक गुणवत्तेमध्ये कुठलीही तडजोड त्यांनी कधीही केली नाही. मागाशी राणे सर बोलले की मी पुस्तकं मागायचो, आजही मला आठवतं की राणे सर, वाकचौरे सर कुठेही गेले प्रत्येक वेळी येताना नवीन पुस्तके घेऊन यायचे आणि पुस्तक आणल्यानंतर आवर्जून प्रत्येकाला ते पुस्तक वाचायला लावायचे. आणि कुठल्याही व्यक्तीच्या घडण्यामध्ये असं म्हणतात की वाचाल तर वाचाल, जे पुस्तक शिकवतं ते जगामध्ये कुठलीही दुसरी गोष्ट शिकू शकत नाही. आणि या शाळेमध्ये जे संस्कार मिळाले, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, कितीही पैसे द्या, पण जे संस्कार या शाळेने मला शिकवले ते आजपर्यंत मी कुठेही घेतले नाही आणि यापुढेही या संस्काराची शिदोरी माझ्याबरोबर कायम असेल. खरं तर एखादा माणूस यशस्वी होतो म्हणजे त्या फक्त एकट्या माणसाचा प्रयत्न नसतात, त्या माणसाला मदत करणारे अनेक कळत न कळत अनेक लोक मदत करत असतात.
आणि जे काही छोटे मोठे यश आज मी या ठिकाणी मिळवू शकलो त्या यशामागे ही शाळा, आणि जरी शाळा नसती तर कदाचित आज मी या ठिकाणी पोहोचू शकलो नसतो. त्यामुळे या शाळेचा विद्यार्थी असण्याचा सार्थ अभिमानाची गोष्ट म्हणजे मला तिकडे सिलेक्ट झाल्यानंतर वाटलं की आता मी लेफ्टनंट झालो, आता लाईफ सेट झाली सगळं. पण ज्यावेळी मी ट्रेनिंगसाठी गेलो त्यावेळी माझ्या मनामध्ये जे काही होतं, अरे मी लेफ्टनंट झालो, आता सगळं सेट झालं, ते गेल्या गेल्या मला सगळं कळून चुकलं की आता अकरा महिने काही माझे आनंदाचे आपण भरभराटीचे काही जाणार नाही आहे. गेल्या गेल्या चेन्नईचं ऊन, म्हणजे आपल्याकडच्या उन्हामध्ये आणि चेन्नईच्या उन्हामध्ये खूप फरक आहे. आपल्याकडे बत्तीस डिग्री सेल्सिअसला जितकी गरमी वाटते तिकडे वीस डिग्री सेल्सिअस जर तापमान असलं तरी तितकी गरमी तिकडे वाटते. आणि ज्यावेळी मी अकॅडमी जॉईन केली त्यावेळी सुद्धा एप्रिल म्हणजे उन्हाळा अतिशय पिकला होता. मला कळून चुकलं की आपलं अकरा महिने आता ठीक होईल, आपण सगळं आपण ठीक होऊन जाऊ. आणि मग त्यानंतर माझं ट्रेनिंग सुरू झालं. खरं तर ग्रामीण भागामधनं आल्यामुळे आपण जे म्हणतो मनामध्ये न्यूनगंड असतो, तर त्या ठिकाणी गेल्यामध्ये पहिले सात आठ दिवस माझ्या मनात होतं की सगळे दिल्ली, उत्तराखंड, पंजाब, मुंबई, पुणे या सगळ्या यासारख्या मोठ्या शहरातून आलेले सगळे मुलं आणि ग्रामीण भागातलं मी एकटा होतो तिथं. पहिले सात आठ दिवस वाटलं की आपल्या याच्यामध्ये निभावं लागेल की नाही, होईल की नाही. पण आर्मीमध्ये एक गोष्ट असते, तुम्ही कुठूनही या तुम्हाला ते बरोबर सामावून घेते. आणि मग त्यानंतर माझं खरं ट्रेनिंग सुरू झालं. मग ट्रेनिंगमध्ये तुम्हाला ते अशा गोष्टी करायला लावतात की म्हणजे आपण पुस्तकामध्ये वाचतो की we should push our limits, आपण आपल्या लिमिटला पुश केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी पुस्तकांमध्ये वाचायला अतिशय मस्त वाटतात की अरे वा, असं असं केलं पाहिजे, तसं कसं केलं पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस प्रत्यक्षात करायची वेळ येते त्यावेळी आपल्याला समजतं की ते वाचण्या इतकं प्रत्यक्षात करणं तितकं सोपं नाही आहे. आणि आपण जे म्हणतो push your limits, believe in yourself, या सगळ्या गोष्टींचा मला म्हणजे ट्रेनिंगमध्ये प्रत्येक वेळी प्रचिती यायचीच. पण पासिंग आउट होण्याच्या एक महिना आधी आमचं असतं जोशरन. तर जोशरनमध्ये तुम्हाला फुल बॅटल लोड घेऊन म्हणजे वीस ते बावीस किलोचं वजन घेऊन तुम्हाला पन्नास ते साठ किलोमीटर पळावं लागतं. आणि ते पळणं फक्त बाहेर होत नसतं, तुम्हाला जंगलामध्ये जाऊन दिशा सापडून map, G P S, compass वगैरे घेऊन सगळं बघावं लागतं. आणि आमचा ग्रुप आणि आम्ही चाललो तर आम्हाला दिसतंय मॅपवर की मॅपवरती गेल्यानंतर आम्हाला दोन किलोमीटर जास्त चालावं लागतील आणि जी पी एसमध्ये बघितलं तर पाचशे मीटरवर आम्हाला माहीत होतं की हा चेक पॉईंट आहे. तर आम्ही विचार केला की दोन किलोमीटर घ्यायचे की पाचशे मीटरने जायचं. त्यावेळी माणूस एवढा थकलेला असतो की आपण जरी म्हणतो की शॉर्टकट घेतला नाही पाहिजे, हे नाही घेतलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे, पण एवढं थकल्यानंतर माणूस बरोबर करतो. आम्ही ठरवलं की थोडे रिस्क घेऊ, मॅपने जायच्या ऐवजी जी पी एसने आपण पाचशे मीटरने लवकर पोहोचू.
आम्ही ठरवलं तर पाचशे मीटरने जाऊ, पण पाचशे मीटरमध्ये एक अडचण होती, मध्ये एक मोठं जंगल होतं आणि हे सगळं रात्रीच्या वेळी असतं. जंगलामध्ये रात्रीच्या वेळी जाणं म्हणजे महामूर्खपणा असतो. पण आम्ही ठरवलं की थोडी रिस्क घेण्यात काय अर्थ अर्थ आहे, जाऊ आपण. आम्ही जंगलामध्ये घुसलो आणि दोन तास आमचे तिथंच गेले. आम्हाला दोन तास रस्ताच भेटला नाही. त्यावेळी मला आयुष्यातील सगळ्यात मोठा लेसन जर भेटलं की शॉर्टकट कितीही छोटा असला तरी तो कधीही घ्यायचा नाही. म्हणजे तुम्ही शॉर्टकट घेतला की तुम्ही फसलाही समजून चालायचं. तुम्ही लॉंग कटनी तुम्हाला कितीही वेळ लागो, लॉंग कटनी जाऊन कितीही त्रास हो, कितीही कष्ट पडो, जीवनामध्ये कधीही शॉर्टकट घेऊ नका. त्यानंतर आम्ही दोन तास हरवलो तिथे. देवाच्या कृपेने म्हणा, कुणाच्या कृपेने आम्हाला रस्ता सापडला. आमच्या बाकीचे सगळे ग्रुप आमच्या एक तास पुढे निघून गेले होते. सगळे आम्हाला फोन करायचे, तुम्ही कुठे आहे, व्यवस्थित आहात की नाही. दोन तासानंतर आम्ही पोहोचलो. आमच्या समोरचा ग्रुप होता एक दीड तास पुढं. आमचे जे ऑफिसर होते ते की बोलले, आता तुमचा आजचा कार्यक्रम इथं संपला आहे, बाकीचे जरी चालतील तरी तुम्हाला हे पन्नास किलोमीटरचं अंतर पळून पूर्ण करायचं आहे. कारण की ट्रेनिंगमध्ये शेवट येणं यासारखा दुसरा अपमान नसतो. कारण की असं म्हणतात की there are no runner ups in war. युद्धामध्ये हरणारं कुणीच नसतं. आपल्याकडे आपण देतो पारितोषिक की हा पहिला आला, हा दुसरा आला, हा तिसरा आला. युद्धामध्ये या गोष्टी होत नाहीत, एकतर पहिला किंवा हरला. त्याच्यामुळे ट्रेनिंगच्या काळामध्ये तुम्ही हरूच शकत नाही, तुम्ही काहीही करा. आम्हाला ते बोललं की you die from my side but dare come last. म्हणून तो आम तुम्ही आमच्याकडनं मरा, पण शेवट आले तर मला परत तोंड दाखवायचं नाही. आम्ही ठरवलं की आता पन्नास किलोमीटर कसं पळणार? आपले मेंदू बोलतो की पन्नास किलोमीटर पळणं म्हणजे अशक्य आहे. पण अशा वेळी ते बोलले की just shut off your switch off your brain, start running. म्हणजे तुमचा मेंदू बंद करून ठेवा, खाली बघा आणि पळायला सुरुवात करा. आम्ही त्यानंतरचा पन्नास किलोमीटर संपूर्ण डिस्टन्स पळून पूर्ण केलं आणि जे ज्या बाकीचे ग्रुप आमच्या पुढं दीड तास दोन तास होते, सगळ्यांना मागं टाकून आम्ही सगळ्यांच्या पुढं अर्धा तास आधी सगळं पूर्ण केलं. म्हणजे त्यावेळी मला आयुष्यातील दुसरा धडा समजला की आपलं मन जरी म्हणतं एखादी गोष्ट आपण करूच शकत नाही, पण जर आपला स्वतः विश्वास असेल तर आपण जगामधली कुठलीही गोष्ट आपण करू शकतो. असं म्हणतात की only those people say something is impossible, that are those people who themselves cannot do that thing. आणि ज्यावेळी माणूस आर्मीमध्ये येतो, लिटरली त्यासाठी कुठलीही गोष्ट इम्पॉसिबल नसते. कारण की ज्यावेळी एखादा व्यक्ती माणसाकडे बघतो की या माणसाने वर्दी घातलेली आहे, त्यावेळी त्या माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आजही म्हणतात की people sleep in their bed just because some people are standing on the borders. जर आज संपूर्ण देश आमचा विश्वास ठेवून बसलाय की आम्ही तिथे उभं आहोत म्हणून तुम्ही इकडे शांतपणे झोपताय, तर आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हरणं हा आमच्यासाठी कधी ऑप्शन नसतो. आणि आम्हाला ट्रेनिंगमध्ये तेच शिकवलं गेलं, तुमच्यासाठी तेच सांगतो. जीवनामध्ये अनेक अडथळे येतील, अडचणी येतील, तुम्हाला असं वाटेल की आता माझं आयुष्य ते संपलं आहे, त्यावेळी हार खाऊन खचून बसू नका. प्रत्येक वेळी एक संधीचं दार बंद झाल्यानंतर संधीचे अनेक दार उघडतात. गरज असते फक्त बघण्याची आणि प्रयत्न करण्याची. माझ्याबरोबरचे अनेक विद्यार्थी होते, जसं मी पहिल्या वेळेस सिलेक्ट झालो, काही काही बावीस बावीस वेळा प्रयत्न करून सिलेक्ट झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे तर तुमचं सर्वस्व त्या गोष्टीसाठी झोकून द्या, ती गोष्ट तुम्हाला शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.